राजकारणात भाषेचा स्तर कितीही घसरू शकतो याचं ताजं उदाहरण समोर आलंय. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि शेतकरी नेते राजू शेट्टी यांच्यावर सडकून टीका केली आहे.
राजकीय मंचावरून जोरदार फटकेबाजी करत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि शेतकरी नेते राजू शेट्टी यांच्यावर सडकून टीका केली आहे. वक्फ बोर्डच्या मुद्द्यावरून सुरू झालेल्या वादात काँग्रेसने मांडलेली भूमिका फोल असल्याचं मत मिटकरींनी व्यक्त केलं. मिटकरी म्हणाले, हर्षवर्धन सपकाळ हे नवी नवेली दुल्हन आहेत आणि अजित पवारांवर बोलण्याइतकी त्यांची उंची नाही. तसेच फडफडणारा दिवा लवकर विझतो असा सनसनीत टोला त्यांनी सपकाळ यांना लगावला.
हर्षवर्धन सपकाळ ही नई नवेली दुल्हन आहे. एखादी नवीन सून ज्यावेळेस घरात आल्यानंतर स्वतः घरपण सिद्ध करण्याचा जसा प्रयत्न करते, तशी ही व्यक्ती मी काँग्रेसचा किती पुळका असलेली व्यक्ती आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करते आहे. मुस्लिमांच्या बाबतीत किंवा वक्फ बोर्डाच्या बाबतीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी भूमिका आहे ते राष्ट्रीय अध्यक्षांपासून सर्वांनी घेतलेली आहे. काँग्रेसचं पुतना मावशीचं असलेलं मुस्लिमांवर प्रेम हे जगजाहीर आहे. हर्षवर्धन सपकाळांना आमचा प्रश्न आहे की विधानसभेमध्ये किती टक्के मुस्लिम उमेदवार काँग्रेस पक्षाचे होते, विधान परिषदेमध्ये किती मुस्लिम तुमचे काँग्रेस पक्षाचे आहेत? त्या तुलनेमध्ये राष्ट्रवादीची उंची जर तुम्ही विचारात घेतली तर सर्वात जास्त मुस्लिम समाजाला तिकीट वाटणारे अजितदादा या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. इद्रिस नायकवडीसारखे आमचे मुस्लिम बांधव आज विधान परिषदेचे सदस्य आहेत. नवाब मलिक साहेबांच्या विरुद्ध इतकं रोष काही लोकांनी व्यक्त केला असताना सुद्धा त्यांना तिकीट देणं, त्यांच्या निवडीसाठी प्रयत्न करणं हे आमचं मनापासून असलेलं मुसलमानांवर प्रेम आहे. हर्षवर्धन सपकाळ आणि त्यांच्या काँग्रेस पक्षांनी, ज्या काँग्रेस पक्षांनी फक्त गैरवापर मुस्लिम समाजाचा केला, त्यांनी अजितदादांवर बोलावं इतकी त्यांची उंची नाही. शेवटी हर्षवर्धन सपकाळ सूर्यावर थुंकताना एकदा विचार करावा, तुम्ही जे थुंकण्याचा प्रयत्न केला ते तुमच्या तोंडावर उमटलेलं आहे. त्यामुळे नवीन नवीन ॲडमिशन आहे, जास्त फळफळ करू नका. फळफळ करणारा दिवा हा लवकर विझत असतो, एवढं लक्षात ठेवा.
शेतकरी नेते राजू शेट्टी यांच्याबद्दल बोलत असताना ते एक आऊटडेटेड वर्जन आहेत असा उल्लेख करत त्यांच्या शेतकरी कामाबाबत आपल्याला आदर आहे, पण अजितदादांवर बोलताना लायकी ठेवावी असा सल्लाही दिला. तसेच शहाणपण शिकवण्याची गरज नाही असंही मिटकरींनी ठणकावून सांगितलं.
राजू शेट्टी हे आऊटडेटेड व्हर्जन आहेत. शेतकरी चळवळीबद्दल आमच्या मनात नितांत आदर आहे.
मात्र राजू शेट्टींच्या गोळ्या संपल्या असल्यामुळे त्यांना जर खरीच गोळ्यांची आवश्यकता असेल तर त्या मी पाठवण्याची व्यवस्था करतो. इथून पुढं राजू शेट्टींनी दोन्ही कानाचे पडदे बाजूला ठेवून ऐकावं. जर आपली लायकी आणि पातळी सोडून अजितदादांवर टीका केली तर त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील. आपलं तोंडाचा पट्टा चालवताना आपण कोणाबद्दल बोलतो याचा एकदा विचार करावा आणि तुम्ही जास्त शेतकऱ्यांबद्दल उसणं अवसान आणण्याची गरज नाही. शेतकऱ्यांच्याबद्दल जे काही प्रॅक्टिकल काम करायचं आहे ते उपमुख्यमंत्री अजितदादा व्यवस्थित करतायत. तुमच्यासारख्यांनी शहाणपणा शिकवण्याची आवश्यकता नाही.
राजकारणात टीका अपेक्षित असते, परंतु ती व्यक्तिगत न होता मुद्द्यांवर आधारित असावी अशी सामान्यांची अपेक्षा असते. मात्र या वादामुळे आगामी काळात ajitpawar गट, काँग्रेस आणि शेतकरी संघटनांमध्ये राजकीय शाब्दिक घमासान अधिकच वाढण्याची शक्यता आहे.